इथे गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे आणि यामध्ये आता 2 चमचे साजूक तूप घालावे. तूप चांगले वितळले की यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे काप घालावेत. इथे मी काजू, बदाम आणि काहीसे पिस्त्याचे काप घातले आहेत, सोबतच थोडेसे मनुके घेतले आहेत. हे सर्व ड्रायफ्रूट्स अगदी मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. या सर्व ड्रायफ्रूट्सला सोनेरी रंग आला की लगेचच ते काढून घ्यायचे आहेत. पहा अशा प्रकारे. आता या पॅनमध्ये काहीसे तूप शिल्लक आहे. आणखीन यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे आणि इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून किसणीवर किसून घेतली आहेत. हा बटाट्याचा किस आता या पॅनमध्ये घालायचा आणि कलत्याने व्यवस्थित या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे तुपामध्ये हा बटाट्याचा किस चांगला परतला की पदार्थाला छान अशी चव येते. तर इथे मी हा स्मॅश केलेला बटाटा साधारण 3 ते 4 मिनिटे मध्यम आचेवर तुपामध्ये चांगला परतून घेते आहे. वरतून आणखीन 1 चमचा मी तूप यामध्ये घातले आहे, म्हणजे तो व्यवस्थित असा परतला जाईल. तर पहा अशा प्रकारे इथे मी कलत्याने एकसारखे हलवत हा बटाट्याचा किस तुपामध्ये चांगला परतून घेते आहे. तर पाहू शकता तुम्ही हा बटाट्याचा किस छान असा मऊ झालेला आहे. तर आता हा बटाट्याचा किस तुपामध्ये छान असा परतला आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे. साधारण 5 मिनिटे हा तुपामध्ये मी चांगला परतवून घेतला होता. आता यामध्ये 4 चमचे गरम दूध ओतावे आणि कलत्याने हलवत या बटाट्याच्या किसामध्ये ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे 2 मिनिटे व्यवस्थित असे कलत्याने हलवत राहिले की घातलेले दूध देखील या बटाट्यामध्ये ॲब्झॉर्ब होते. आणि आता यामध्ये आवडीनुसार साखर घालायची. तर इथे मी पाव वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा कलत्याने हलवत या बटाट्यामध्ये ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. उष्णतेमुळे लगेचच साखरेला पाणी सुटू लागते आणि हा स्मॅश केलेला बटाटा थोडासा पातळसर दिसू लागतो, परंतु कलत्याने व्यवस्थित हलवत चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे चांगले शिजवून घ्यायची. 2 ते 3 मिनिटांनंतर यावरील झाकण काढायचे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवत मिक्स करून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे आता स्मॅश केलेला हा बटाटा दुधामध्ये आणि तुपामध्ये छान असा शिजलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा वेलची पावडर आणि तळून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आणि कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पहा अशा प्रकारे पूर्वीपेक्षा हे मिश्रण चांगले दाटसर झालेले आहे. कलत्याने 1 मिनिटभर व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर आता यावर झाकण ठेवायचे आणि पुन्हा 1 मिनिटभर याची वाफ काढून घ्यायची आहे. 1 मिनिटानंतर पुन्हा यावरील झाकण काढायचे आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर पहा अशा प्रकारे हा बटाट्याचा उपवासासाठी झटपट होणारा शिरा तयार झालेला आहे. आता सर्वात शेवटी यावर आणखीन 1 चमचा साजूक तूप घालायचे, म्हणजे याला छान असा स्वाद येतो. पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे साबुदाणा भगर न वापरता फक्त बटाट्यापासून उपवासाचा झटपट असा पौष्टिक पदार्थ तयार झालेला आहे. याला तुम्ही बटाट्याचा शिरा असे देखील म्हणू शकता.
या अगोदर मी बटाट्याची खीर देखील बनवलेली आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ती देखील जरूर पहा. उपवासासाठी भगर साबुदाणा न वापरता झटपट तयार होणारा हा पौष्टिक शिरा एकदा नक्की बनवून पहा. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.